गोव्यात जमिनी हडपणारे, सरकारी नोकऱ्यांचे आमिष दाखवून लुबाडणारे, बँकेत गंडा घालणारे यांचा सुळसुळाट झाला आहे. या सर्व प्रकरणांमध्ये police अतिशय पारदर्शकपणे तपास करत आहेत, पण या प्रकरणांमध्ये गुंतलेल्या एकाही ठगाचा कुठल्याच राजकारण्याशी संबंध नाही, असा खुलासा मुख्यमंत्री डॉक्टर Pramod Sawant यांनी अठ्ठावीस नोव्हेंबर रोजी झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीनंतर पत्रकारांसमोर केला आहे. नेमकं काय म्हणाले मुख्यमंत्री, चला ऐकूया.
एक गजाल आसा की वेगवेगळो म्हणजे कोणी लँड दिवन फटयला, कोणी नोकरी दिवन फटयला, कोणी बँकेचे घोटाळे केल्या, असले वेगवेगळ्या कॅश रिलेटेड जी सगळी हें सुरू आसा पळय, फ्रॉड सुरू आसा, ह्या सगळ्या फ्रॉडांचेर ट्रान्सपरंट रित्या तेजी इन्क्वायरी सुरू आसा. पुलिसांक फ्री हँड दिल्लो आसा. त्या ती सगळे म्हणजे इन्क्लुडींग आमी म्हणटा तशें फातोर्डा टू लंडन हेज्या बाबतींत सुद्दां सगळी कडेन जे आहा पळय न्ही हेजी इन्क्वायरी ही डिटेलान सुरू आसा. त्या खातीर खंयसरूच कोणाचोच इंटरफियरन्स आहा त्या गोश्टींनी ना. म्हाका दिसता police is on right track. म्हणजे आतां कुडचड्यार जालें, कुडचड्यार तर ते आनी एक बँक फ्रॉड येयला, परत आतां म्हापसा जालो, म्हापसा आनी एक कोणी तरी प्रॉपर्टी स्कॅम काडला, परत आज हांवें आतां पेपरार वाचतालो पर्वरी जालो, पर्वरी आनी कोण तरी आसा. म्हणजे सगळ्या अशा पद्दतीचे लोकांक जे फटयत आसले पळय न्ही, निदान लोक आतां अलर्ट जाल्या. आमी लोकांक आव्हान केल्या उपरांत सगळी कडेन येवन लोक फायल करपाक लागल्या. त्या खातीर हे कोणूच जे आसा पळय न्ही हातूंतल्यान सुटचे ना. कारण फा सेम वे कुडचड्याची केस आतां भितर उडयल्या उपरांत सतरा जाणांनी केल्या, ही केस एकटो येनासलो. आमी भितर उडयल्या उपरांतूच लोक फायल करता हें प्रूव जालें न्ही. कुडचड्याची सुरवातीक एकूय केस आमी सुरवातीक एकट्याक सांगून जेन्ना फायल करपाक लायली ताज्या उपरांत आयज काल सतरा जाणांनी केसी फायल केल्ल्यो आसा.
आज कॅबिनेटाच्या मिटिंगेन अशें
This is fact.
कॅबिनेटान कितें डिस्कशन जालें ताचेर?
डिस्कशन जाल्लें?
खंयसरूच खंयच्याच गजालीचें पॉलिटिकल इन्वॉल्वमेंट आजून पर्यंत दिसून येवंक ना खंयच्याच केसीसच्या बाबतींत, as far as information from the police.
आनी सर, तुमी सांगलेले दोन गव्हर्मेंट ऑफिसर्स आसा म्हणून इन्वॉल्व.
न्ही, पण आज कॅबिनेटान डिस्कशन जालें काय म्हणटा.
आयक, तुका एकट्याक धरून भितर उडयलो मरे, मागीर तूं आनी खंय न्यूज पळयता तर.
आनी दुसरो कॅबिनेटान डिस्कशन जालें.
तशें न्ही, पण आज कॅबिनेटान डिस्कशन जालें काय म्हणटा.
ऑफिसर ना sir,
कॅबिनेटान वेरियस इश्यूजचेर डिस्कशन जाता, कारण कॅबिनेट जेन्ना मेळटा तेन्ना कॅबिनेटांतले अजेंडा पास जातात, बट सरकारांतले वेगवेगळे विशय जे आसता पळय न्हू, ह्या सरकारांतल्या वेगवेगळ्या विशयाचेर डिस्कशन जें आसा हें रुटीन जायत आसता.
No, C M, you have said some government officers were involved.
from secretary.
Two and there there some petty engineer आणि कोण तरी कॉन्स्टेबल,
धरलो मरे त्या एकट्याक, खंयचो एकटो इंजिनियर, एकटो इंजिनियराक धरलो.
एक कॉन्स्टेबल
हय, आजुनूय म्हणजे अशें आसलेल्यांक सगळ्यांक धरता.
ऑफिसर्स ऑफ C
तेच.
Government building डिमॉलिशनाचेर कितें?
हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि गोव्यातील घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.